चिखली पाटील नगर येथील वन विभागाच्या मोकळ्या जागेत दगडाने ठेचून खून केल्याची बातमी समोर येते. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली पाटील नगर येथील वन विभागाच्या एका मोकळ्या जागेत दगडाने ठेचून खून केलेला मृतदेह नागरिकांना आढळून आल्यानंतर नागरिकांनी ही माहिती पोलिसांना कळवली. चिखली पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना देखील अवघड झालं होतं, कारण या मृतदेहाचे कुत्र्यांनी अक्षरशः लचके तोडले होते. त्यामुळे पोलिसांपुढे या मृतदेहाची ओळख पटवणं देखील एक आव्हानच होतं. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 1च्या टीमने तपासाला गती देत परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली. त्याचवेळेस CCTV फुटेजच्या माध्यमातून एक महिला एका पुरुषाला घेऊन येत असल्याचं CCTV फुटेजमध्ये दिसून आलं. ज्या महिलेने ज्या व्यक्तीला ज्या जागी सोडले होते त्याच ठिकाणी काही वेळानंतर एक रिक्षा तिथे उभी राहिली आणि त्याच व्यक्तीला रिक्षात बसून पुढे घेऊन गेले. हा सगळा प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. ज्या ठिकाणी मृतदेह आढळून आला त्याच ठिकाणी ही रिक्षा जात असल्याचे CCTV फुटेजमध्ये दिसून आल्याने पोलिसांनी त्या रिक्षाचा शोध घेऊन आरोपींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. काही तासातच आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकरणी सूरज हनुमंत इंगळे चिखली, मेहुल कैलास गायकवाड चिखली, अजय अशोक कांबळे चिखली या तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या तिन्ही आरोपींनी दारू पिण्यासाठी पैसे हवे होते म्हणून या व्यक्तीचा खून केला आहे. या व्यक्तीच्या खिशातून 250 रुपये घेऊन आरोपी पसार झाले होते, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
रविवारी तर सकाळी 11 वाजता आम्हाला माहिती मिळाली की जंगल परिसरामध्ये एक डेड बॉडी मिळून आली आहे. त्यामुळे आम्ही स्वतः तसेच आमचा सर्व स्टाफ लगेच घटनास्थळी जाऊन त्याबद्दलची माहिती घेतली असता तो पुरुष अनोळखी होता. त्यामुळे तो जो पुरुष मयत होता त्या पुरुषाची ओळख पहिल्यांदा ओळख हे करणे आमच्या पुढे चॅलेंज होते. त्या अँगलने आम्ही आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या टीम तयार केल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या टीमने सर्व गोपनीय माहिती काढली, कॅमेरे चेक केले. कॅमेरे चेक केले असता आम्ही जवळपास 80-90 कॅमेरे चेक केले असता आम्हाला एक ऑटो रिक्षा त्या भागात आल्याची माहिती मिळाली. नंतर मग आम्ही त्या ऑटो रिक्षाचा घेतला असता शोध घेतला असता इंद्रप्रस्थ उद्यान येथे ती ऑटो रिक्षा आम्हाला मिळून आली. मग आम्ही त्या ऑटो रिक्षाचा मालक शोधून त्यात कोण कोण गुन्हेगार होते ते आरोपी पकडून गुन्हा ओपन केला. त्या गुन्ह्यामध्ये अजय कांबळे, इंगळे आणि गायकवाड असे 3 आरोपी होते. त्या 3 आरोपींना अटक केलेले आहे आणि पुढील कारवाईसाठी चिखली पोलीस स्टेशन यांच्याकडे वर्ग करण्यात आलेले आहे.
यांच्यावर देखील, आरोपींवर देखील याआधी काही गुन्हे दाखल आहेत का?
हो, हा अजय कांबळे हा आरोपी आहे. त्या अजय कांबळेच्या आरोपीवर अगोदर मारहाण, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. जी व्यक्ती जंगल परिसरात मिळून आली होती त्या व्यक्तीची ओळख पटवण्याकरता देखील आम्ही त्या भागातल्या परिसरामधले सर्व चेक केले असता इंद्रप्रस्थ गार्डन येथे ती व्यक्ती उभा असल्याचे आम्हाला आढळून आली. त्यावरून आमची खात्री झाली की सदरची व्यक्ती ही याच भागातली असेल. मग आमच्या टीमने इंदिरानगर या भागामध्ये पूर्ण घरोघरी जाऊन विचारपूस केली असता सदरचा व्यक्ती हा राठोड नावाचा व्यक्ती असून तो मूळ गाव त्याचं खेरडे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे असल्याचं कळाले.